नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक महाराजांची लीला ऐकणार आहोत. आजही प्रत्येकाच्या आयुष्यात महाराज लीला करतच असतात आणि जेव्हा महाराजांचा अवतार झाला त्यावेळेच्या ह्या लीला आहेत आणि त्या संग्रहित लीला आहेत. गुरुलीलामृत ग्रंथ आहे किंवा स्वामींची बखर आहे, या ग्रंथांमध्ये ह्या लीला आहेत. आजच्या लीलेचं नाव आहे चिनी जोडपं. चिनी जोडपं एक जेव्हा महाराज हिमालयामध्ये होते तेव्हा त्यावेळची ही घटना आहे. महाराज एका मोठ्या झाडाखाली बसलेले होते, अरण्यामध्ये बसले होते आणि तिथे बसले असताना त्यावेळेस तिथून एक चिनी जोडपं गेलं. महाराजांचा अवतार कसा असायचा, अगदी गबाळ्यासारखे असायचे किंवा ते आपण त्यांना त्यांच्याकडे बघून कोणी ते एक यती आहेत, अवतारी पुरुष आहेत, परमेश्वर आहेत असं कोणाला ते वाटायचंच नाही. आणि त्या चिनी जोडप्यांना जेव्हा जोडप्यांनी त्यांना पाहिलं तेव्हा त्यांच्याकडे उत्सित बस बघून ते हसायला लागले. हे कोण आहेत, हे जादूगर आहेत का, हे साधू आहेत का, हे संन्यासी आहेत का, असे त्यांच्या डोक्यात विचार आले. त्यांच्याकडे बघून त्यांची टीका करू लागले आणि मग तिथून निघून गेले आणि पुढे एका झाडाच्या मागे जाऊन त्यांनी त्यांचा प्रणय सुरू केला. महाराजांनी ती गोष्ट पाहिली. महाराजांना काही ह्या काळामधल्या ह्या सगळ्या गोष्टी, महाराजांनी जो अवतार घेतला तो अवतार हा फक्त मानवी जीवनाला शिकवण देण्यासाठीच घेतला आणि म्हणून मग महाराजांनी ठरवलं की आता आपण ह्या चिनी जोडप्याला थोडंसं काहीतरी ज्ञान देऊया. मग महाराजांनी काय केलं, महाराजांनी त्या स्त्री पुरुष स्त्रीचं चिनी स्त्रीचं रूपांतर पुरुषामध्ये केलं आणि पुरुषाचं रूपांतर स्त्रीमध्ये केलं. दोघांच्याही शरीरामध्ये बदल झाले आणि जेव्हा त्या दोघांनीही आपापल्या शरीरात झालेले बदल पाहिले तेव्हा ते खूप घाबरले आणि त्यांना लगेचच मनात वाटलं की हे सगळं काही त्या यतिवर्यांमुळे झाले, आपण त्या संन्यासाची चेष्टा केली आणि म्हणूनच त्याची शिक्षा म्हणून आपल्याला ही आपल्या आपल्या शरीरात हे बदल झालेले आहेत. मग ते महाराजांजवळ आले, त्यांना खूप पश्चाताप झाला होता. महाराजांजवळ आले, महाराजांची त्यांनी माफी मागितली, महाराजांची माफी मागितली, महाराजांची शरणागती पत्करली आणि आम्ही चुकलो असं महाराजांशी बोलले ते. तेव्हा महाराज महाराज एक म्हणजे आजही तुम्ही बघता की आपलं काही चुकलं तरी लगेच आपले अपराध महाराज पोटात घेतात, महाराज आपल्याला सांभाळून घेतात. तसंच महाराजांनी त्या चिनी जोडप्यालाही माफ केलं आणि त्यांना माफ केलं आणि त्यांची शरीरं पूर्ववत केली.
आणि मग महाराजांनी त्यांना उपदेश केला, जा आता आमचं चिंतन करा, सुखाने संसार करा. महाराजांना त्यांनी साष्टांग दंडवत घातला त्या चिनी जोडप्याने आणि ते दोघे निघून गेले, आपल्या देशामध्ये निघून गेले आणि तेथे ते सुखाने संसार करू लागले. आता आपल्याला ही जर घटना वाटली तर आपण त्या घटनेकडे, ह्या लीलेकडे आपण एक चमत्कार म्हणून बघू बघतो. कारण का एका स्त्रीचं पुरुषात रूपांतर करणं आणि पुरुषाचं स्त्रीमध्ये रूपांतर करणं हे फक्त परमेश्वरालाच शक्य आहे आणि मग तो आपण चमत्कार म्हणून बघतो. पण महाराजांना हे चमत्कार वगैरे काही करायचे नसतात, आजही ते करत असतात, पण ते चमत्कार करून दाखवायचे नसतात. तर महाराजांना फक्त आपल्याला त्याच्यातून शिकवण द्यायची असते. कारण महाराजांचं वागणं, बोलणं सगळंच काही गूढ आणि ते इतकं गूढ आहे की त्यातून आपल्याला ते अर्थ समजतच नाहीत. या लीलेतून महाराजांना काय शिकवायचं होतं बघा, आपण माणसं काय करतो माहितीये, आपण सगळ्या भौतिक सुखामध्ये अडकतो. म्हणजे देहाला जी सुख हवीत त्या देहाच्या सुखामध्ये, भौतिक सुखामध्ये आपण अडकतो आणि त्याच्यासाठीच आपली सगळी धडपड चालू असते. माणसामध्ये सहा विकार खूप ओतप्रोत भरलेले आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. आणि सगळ्यात दोन विकार महत्वाचे म्हणजे मोठे शत्रू म्हणजे काम आणि क्रोध. आणि ह्या कलियुगामध्ये तर ह्या मनुष्य जन्मामध्ये इतका काम मनुष्यामध्ये भरलेला आहे, कामविकार हा इतका भरलेला आहे की त्याला वेळे काळाचं स्थळाचं भानच राहत नाही. आणि त्यामुळे महाराजांना ही गोष्ट करावी लागली. कारण महाराजांना इथून इथे काय सुचवायचं आहे की महाराजांना इथे काय सांगायचं आहे की तुम्हाला जो हा मनुष्य देह मिळालाय तो खूप दुर्लभ आहे आणि त्या मनुष्य देहाचं सोनं करायला शिका. ह्या विकारांमध्ये अडकून राहू नका. हा इतका अहंकारही नकोय की तुम्हाला तुमच्या ह्या रूपाचा, तुमच्या तुमच्यापाशी असलेल्या गोष्टीचा तुम्हाला अहंकार सुद्धा नकोय. तुमचा अहंकार तुम्ही बाजूला करा आणि जी ही तुमची कामवासना आहे ती कामवासना सुद्धा तुमची आटोक्यात ठेवा. ह्या सगळ्या वासनांवरती तुम्ही कंट्रोल करा. तुमचा मनावर तुमचा ताबा असला पाहिजे आणि जर तुमच्या मनावर तुमचा ताबा नसेल तर तुमचं खरंच खूप मोठं नुकसान होणार आहे हे महाराजांना सांगायचं असतं. जसं त्या चिनी जोडप्याचं नुकसान झालं आणि महाराजांनी त्यांना माफही केलं, महाराजांनी त्यांची शरीर पूर्ववतही केली. पण जर समजा महाराज हे दयाळू आहेत, फक्त त्यांना एक शिकवण द्यायची होती म्हणून महाराजांनी ते केलं, महाराजांनी त्यांना उपदेश करा की केला की चिंतन करा, चिंतन करा म्हणजे काय, तर आमचं नामस्मरण करा, नाम घ्या, परमेश्वराचं चिंतन करा, परमेश्वराचं स्मरण करा की ज्या परमेश्वराने तुम्हाला या धर्तीवरती कशासाठी पाठवलंय याचा तुम्ही विचार करा, त्याचं स्मरण करा, ते आठवा तुम्ही आणि त्या परमेश्वराला शरण जा. आणि जेव्हा तुम्ही परमेश्वराला शरण जाल, त्याचं चिंतन कराल, त्याच्या नामामध्ये अडकून राहाल, त्याचे तत्व तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उतरवाल, तेव्हा तुम्ही सुखाने आनंदाने तुमचं जीवन जगू शकाल. आणि अशा प्रकारे जर तुम्ही केलं नाही तर तुमचं जीवन हे अगदी कसपटासमान होईल, काही किंमतच नाहीये. कारण मानवी जीवन हे अमूल्य आहे आणि त्याची आपण त्याच्यासाठी आपण ते जपण्यासाठी, ते सांभाळण्यासाठी ह्या मानवा मानवाच्या देहामध्ये आपण आलोय, तर या देहामार्फत आपण किती चांगल्या प्रकारे आपण आपलं कर्म करू शकतो हे शिकवतात महाराज. महाराजांना नेहमी सांगायचं काय असतं, तुम्ही उत्तम कर्म करा, उत्तम कर्म करा, कारण कर्माची फळं ही प्रत्येकाला भोगावीच लागतात. आता त्या चिनी जोडप्याचा उद्धाराचा काळ जवळ आला होता आणि म्हणूनच त्यांना पश्चाताप झाला आणि मग ते महाराजांना सरेंडर झाले, महाराजांना शरण गेले. आणि महाराजांना शरण गेल्यानंतर जेव्हा खरोखर मनापासून म्हणजे आतून पश्चाताप होतो, वरवरच्या पश्चातापाला महाराज ऐकत नाही, पण जेव्हा आतून पश्चाताप होतो तेव्हा महाराज काय करतात, एकदम पूर्ण पूर्ण माफ करून टाकतात आणि मग त्याला पुढचा मार्गही दाखवतात. पण तो पश्चाताप हा मनापासून असायला पाहिजे आणि मनापासून पश्चाताप झाल्यानंतर आपण आपल्या पुढच्या जीवनाची वाटचाल अतिशय सुकर होते. आणि महाराजांना हेच सांगायचं आहे आणि म्हणून महाराज नेहमी सांगतात, चिंतन करा, चिंतन करा. चिंतन करा म्हणजे काय, तुमच्या त्या त्या ईश्वराच्या तत्वाचं चिंतन करा, ईश्वराच्या नामाचं चिंतन करा, त्याचं स्मरण करा, त्याला विसरू नका. तुम्ही तुमच्या सोयीनुसार सगळ्या गोष्टीकडे बघू नका आणि त्या सोयीनुसार त्या गोष्टीचा तुम्ही वापर करू नका, हेच महाराजांना सुचवायचं आहे. हे माझ्या अल्पशा बुद्धीला कळलेलं महाराजांच्या लीलेमागचा हा बोध वाटतो मला. या लीलेतून आपण हे शिकू शकतो. हे दिलेली बुद्धी जी आहे ही महाराजांनीच दिलेली आहे. वाणीतून निघणारे हे शब्द सगळे महाराजांचेच आहेत आणि महाराज ते सांगत असावेत, कळ बोलून घेत असावेत. एवढं काय आम्ही कोणी मोठे नाही आहोत की त्याच्यातून हा लीलेचा अर्थ आम्ही सांगू शकू. पण जेव्हा आज आपण बसतो इथे लीला सांगायला तेव्हा आपोआपच त्याच्या मागचा उद्देश कळत जातो की महाराजांना नक्की आपल्याला काय सांगायचंय. कारण महाराजांना थोतांड नाही आवडत, महाराजांना प्रामाणिकपणा आवडतो आणि महाराजांना तुम्ही तुमच्या आराध्याशी एकनिष्ठ असलेलं आवडतं.
इथेच आपण आता थांबूया. जर ही महाराजांची लीला तुम्हाला आवडली तर नक्कीच सगळ्या सगळ्या लोकांना लोकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.